हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या OOAcademyच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे BODMAS rule. ठीक आहे, तुम्हाला मॅथ्स या सब्जेक्टसाठी BODMAS rule माहिती असणं खूप गरजेचं आहे, खूप आवश्यक आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही काय लास्ट वाला जे आपलं आन्सर असतं ते खूप इझिली काढू शकता. ठीक आहे, आपल्याला काय वाटतं, चला ॲडिशन करणं सोपं आहे, आपण आधी ॲडिशन करतो, त्यानंतर आपल्याला असं वाटतं आता मायनस करणं सोपं आहे, आपण मायनस करतो. पण नाही, मॅथ्सचे क्वेश्चन सॉल्व्ह करताना काही रूल्स असतात. ठीक आहे, आणि हाच रूल आहे BODMAS rule. ठीक आहे, यानंतर तुम्हाला कधी मॅथ्सच्या क्वेश्चन सॉल्व्ह करताना कन्फ्युजन होणार नाही की कुठली स्टेप मी आधी करू, कुठली नंतर करू. ठीक आहे, चला तर सुरू करूया. तर BODMAS rule आपण बघणार आहे आज. बी म्हणजे काय? बी म्हणजे तुमचं ब्रॅकेट, ओ म्हणजे तुमचं ऑर्डर, डी म्हणजे डिव्हिजन, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, ए म्हणजे तुमचं ॲडिशन आणि एस म्हणजे तुमचं सबस्ट्रॅक्शन. ठीक आहे, असं हे काय डिस्क्रिप्टिव्ह आहे. तर तुम्ही बघू शकता ब्रॅकेटमध्ये तुमचे वेगवेगळे ब्रॅकेट्स आहेत. ऑर्डर आपण बघू शकतो, स्क्वेअर करतो किंवा स्क्वेअर रूट करतो, that is your order. त्यानंतर डिव्हिजन आपल्याला माहिती आहे, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन आणि नंतर सबस्ट्रॅक्शन, ॲडिशन हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, चला तर वळू पुढं. तत्पूर्वी बघा, आपण दहावीसाठी ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे 2024-25 या इयरसाठी. या बॅचेसचे फीचर्स आपण थोडक्यात बघणार आहे आणि नंतर पुढे वळणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या बॅचमध्ये मिळत आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजेच PYQ जे कुठल्याही एक्झामसाठी महत्त्वपूर्ण असतात, इम्पॉर्टंट असतात. ठीक आहे, तेच आपण सगळ्यात सुरुवातीला याच्यामध्ये देत आहे. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला आपल्या या बॅचमध्ये सगळ्या विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे. तुमचं कुठलाही सब्जेक्ट वगळलेला नाहीये, इंग्लिश, हिंदी, मराठी, गणित सगळे याच्यामध्ये इन्क्लुडेड असणार आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज असतील, ई बुक नोट्स असतील, म्हणजेच काय तुमचं जे स्टडी मटेरियल असणार आहे ते तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून दिलेलं आहे. टेस्ट सिरीजने तुमचा वेग वाढणार आहे क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा. ठीक आहे, आणि तुम्ही अनालाइज सुद्धा करू शकता की आपण कसं म्हणजे आपली इम्प्रूव्हमेंट कुठपर्यंत आहे, आपल्याला कुठपर्यंत समजत आहे, तुम्ही अनालाइज करू शकता. ठीक आहे, क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस करून किंवा टेस्ट सिरीज सोडून. नंतर व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता, विदाऊट इंटरनेट कनेक्शन व्हिडिओ बघण्यासाठी डाउनलोड करून बघू शकता. ठीक आहे, हा एक फायदा आहे डाउनलोड करण्याचा, तेच आपण याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे फीचर. त्यानंतर जर तुमचं लेक्चर मिस झालं असेल काही कारणास्तव तर ते लेक्चर तुम्ही काय करू शकता, पुन्हा अटेंड करू शकता. हे असे आपले फीचर्स आहेत दहावीच्या बॅचचे. तर खाली दिलेल्या नंबरवरती लगेचच कॉल करायचा आहे आणि आपली दहावीची बॅच काय करायची, परचेस करायची आहे. या बॅचची प्राइस आहे 5000 रुपये आणि याची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे, 1 इयर व्हॅलिडिटी. ठीक आहे, असा हा कोर्स असणार आहे एका वर्षासाठी 5000 रुपयेमध्ये. तर नक्की परचेस करा, लिमिटेड सीट्स आहेत. ठीक आहे, तरी त्वरित ताबडतोब तात्काळ खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून लगेच तुम्हाला तिथल्या तिथं काय करेन, जॉईन करून दिलं जाईल. ठीक आहे, चला वळू पुढं.
तर बघा, आता सगळ्यात सोपं मी इथं तुम्हाला या चार्ट फॉर्ममध्ये दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला लगेचच समजून येईल. सगळ्यात सुरुवातीला आपण काय म्हणलो, तो ब्रॅकेट आहे, ठीक आहे. तर सगळ्यात सुरुवातीला ब्रॅकेट सॉल्व्ह करायचं आहे. हा आपला काय आहे? ब्रॅकेट आहे, बरोबर. तर मी काय केलं, 3 आणि 2 यांना काय केलं मी 5 लिहून टाकलं, म्हणजे ब्रॅकेट सॉल्व्ह करते सगळ्यात आधी. तर 3 + 2 is equal to 5, इथं 5 लिहिलं, त्यानंतर इथं काय लिहिलं प्लस, ठीक आहे. तर आपलं 9 आलं. ऍक्च्युली इथं 15 येईल, ठीक आहे, 5 3 15, ठीक आहे, कारण इथं काय असतं मल्टिप्लाय असतं ब्रॅकेटच्या बाहेर, ठीक आहे, तिथं तर 15 येईल. तर ऑर्डर बघा, ऑर्डर कशी काढायची, तर आता 10 प्लस 3चा स्क्वेअर आहे, ठीक आहे, 10 प्लस 3चा स्क्वेअर आहे. तर 3चा स्क्वेअर किती येतो, इथं लिहिलेलं आहे 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, ठीक आहे. तर 9 आलं, त्यानंतर मध्ये प्लसचं साईन आणि 10 आपण ऍड केले 19 झाले, ठीक आहे. नंतर डिव्हिजन बघा, डिव्हिजन आता इथं बघा, इथं तुम्हाला दिसतंय डिव्हिजन आहे, इथं काय दिसतंय डिव्हिजन इथं. तर डिवाइड केलं 9ला आपण 3 ने डिवाइड केलं, किती आलं, 3 दुने 6, 3 त्रिक 9, ठीक आहे. तर आपलं 3 आलं. आता 3 ला आपण 7 मध्ये ऍड केल्यानंतर आपल्याला जे मिळतं ते असतं 10, ठीक आहे. चला त्यानंतर बघा मल्टिप्लिकेशन, मल्टिप्लाय करायचं. आता इथं प्लस आहे, इथं मल्टिप्लाय आहे, म्हणजे मल्टिप्लिकेशन सुरुवातीला केलं 8 दुने 16, 16 त्याच्यामध्ये 5 आपण ऍड केले 21 आलं. त्यानंतर ऍडिशन बघा, आता इथं आपण इथं काय आहे मल्टिप्लाय आहे, सगळ्यात आधी आपल्याला ह्याच्या मल्टिप्लिकेशनच्या नंतर ऍडिशन करायचे, ठीक आहे. तर मल्टिप्लाय केलं 11 दुने 22 आणि त्याच्यामध्ये 6 आपण ऍड केले, आपल्याला 28 मिळाले. सबट्रॅक्शन बघा, त्यानंतर तुमचं मल्टिप्लिकेशन झाल्यानंतर तुमचं ऍडिशन झाल्यानंतर तुम्ही सबस्ट्रॅक्शन वरती यायचंय, ठीक आहे. तर आपण काय केलं आपण इथं याला 24 ला 2 ने काय केलं, 24 ला 2 ने आपण काय केलं, सबस्ट्रॅक्ट नाही डिवाइड केलं. आधी डिव्हिजन करतो ना, त्यानंतर डिवाइड केल्यानंतर 3 याच्यातून मायनस केलं, आपल्याला 9 आलं. बघा सगळ्यात आधी आपण डिव्हिजन करणार, मल्टिप्लिकेशन. इथं काय होतं, इथं डिव्हिजन आणि मायनस होतं, म्हणजे सबस्ट्रॅक्शन होतं. तर आधी डिव्हिजन केलं, नंतर आपण सबस्ट्रॅक्ट केलं, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं उत्तर काय आलेलं आहे, 9 उत्तर आपलं आलेलं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे हा BODMAS रूल होता, लक्षामध्ये ठेवा, ठीक आहे. लक्षामध्ये ठेवायचं सोपंच आहे ऑलरेडी, ठीक आहे. BODMAS हा शब्दच आपल्याला लगेच सांगून जातो. बी म्हणजे काय, ब्रॅकेट, ऑर्डर, त्याच्यानंतर तुमचं मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन सगळं आपल्याला लगेच समजून येते, ठीक आहे. तर हा रूल फॉलो करून तुम्हाला मॅथ्सचे तुमचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत, ठीक आहे. आणि जाता जाता फक्त एक टिप समजा किंवा बोनस टिप म्हणा, काही म्हणा, ठीक आहे. तर जेव्हा पण तुमचं उत्तर येणार आहे तुमच्या मॅथ्स सॉल्व्ह केल्यानंतर, एखादा क्वेश्चन इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर, तर ते उत्तर तुम्हाला क्रॉस चेक सुद्धा करायचं आहे.
तुमचं जे लास्टला आन्सर येणार आहे, ठीक आहे, ते तुम्हाला काय करायचं आहे, क्रॉस चेक करायचं आहे, ठीक आहे, की काय उत्तर आले, जे उत्तर काढले का ते बरोबर आहे का हे चेक करायचं आहे. कारण भरपूरदा काय होतं, उत्तर आपलं चुकलेलं असतं आणि आपल्याला असं वाटतं आपण हा क्वेश्चन सोडवला, आपल्याला एवढे मार्क पडणार आहेत, पण असं होत नाही, ठीक आहे. तर एवढं एक बोनस टिप होती. तर एवढंच पुन्हा एकदा सांगते, आपली दहावीची बॅच आपण लॉन्च केलेली आहे, ऑनलाईन बॅच आहे ही. ऑनलाईन बॅच असल्यामुळे खूप सारे फायदे आहेत जे थोड्या वेळावर मी सांगितले. आपले फीचर्स तुम्ही बघू शकता, ठीक आहे. 5000 रुपयाची फी आहे, एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे, नक्कीच कुठंच काही तोटा नाही, घ्यायला काहीच हरकत नाही. तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि लगेचच आपली दहावीची बॅच जॉईन करा. एवढंच. अशा भरपूर व्हिडिओ आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलवरती काय उपलब्ध आहे जे तुमच्यासाठी हेल्पफुल ठरणार आहेत. तर डबल अकॅडमी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि वेगवेगळ्या व्हिडिओंचा लाभ तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण ॲनालिसिसचा एक व्हिडिओ काय करणार आहे, तयार करणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला ॲनालाइज कशी करायची आहे तुमची प्रोग्रेस, ठीक आहे. तुम्हाला किती मार्क्स पडतायत, किती पडले पाहिजे होते, तुम्हाला कुठं फोकस करायची गरज आहे, हे सगळं त्याच्यामध्ये आपण काय सविस्तर बोलणार आहे. तर आजसाठी इतकंच, इथंच थांबतोय. Thank you, bye.